नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, तर या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वच स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा असतो. सर्वच स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. तर आपल्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असतील, संकट असतील, अडचणी असतील, तर त्यासाठी गुरुपौर्णिमेपर्यंत हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष किंवा विद्यार्थी, मुलं, मुलांच्या प्रगतीसाठी मुलं स्वतःही स्वतःसाठी ही सेवा करू शकतात. धनप्राप्तीसाठी, संततीप्राप्तीसाठी, तसेच अखंड लक्ष्मी कृपा व्हावी यासाठी आणि आपली सर्व कामे मार्गी लागावीत तर यासाठीही ही सेवा तुम्ही करू शकता. तर कोणती सेवा करायची आहे आणि ती कशा प्रकारे करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर स्वामींची कोणतीही सेवा आपण जर अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केली तर त्याचे फळ हे नक्कीच स्वामी आपल्याला देतात. तर ही सेवा तुम्ही सात दिवसांची किंवा अकरा दिवसांचीही करू शकता. तुम्हाला जितके दिवस जमेल तितके दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. तर अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करा, आपल्याला त्याचं फळ हे नक्कीच स्वामी देतील. तर ही सेवा आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जाऊन करायची आहे. तर केंद्रामध्ये किंवा मन दत्त मंदिरात किंवा तुमच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी औदुंबर वृक्ष असेल तर त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही ही सेवा करू शकता. तर औदुंबर वृक्षामध्ये दत्तगुरूंचा वास आहे आणि त्यामुळेच तिथे जाऊन आपण ही सेवा केली तर त्याचं फळही आपल्याला तितक्याच प्रमाणामध्ये मिळेल. त्यामुळे औदुंबर वृक्षाजवळ जाऊनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील, जे काही संकट असतील तर त्या कमी होण्यासाठी आवर्जून हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचाही वास आहे आणि माता लक्ष्मीचाही वास आहे असे म्हटले जाते. तर त्यामुळे आपल्याला ही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही ही सेवा करू नका. तर औदुंबर वृक्षाजवळ गेल्यानंतर आपल्याला या वृक्षाची पूजा करायची आहे. वृक्षाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तिथेच बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही जर जपमाळ नेली नसेल तर एक दहा ते पाच ते दहा मिनटं बसूनही तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. त्यासोबतच परत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मन या मंत्राचा जप झाल्यानंतर परत एकदा आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, जी काही अडचण असेल तर ती आपल्याला सांगायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे.
त्यासोबतच आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर सात दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकवीस दिवसही तुम्ही हा उपाय करू शकता. तर औदुंबर वृक्षाखाली आपल्याला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. तर एक जुलै ते एकवीस जुलै या दरम्यान तुम्हाला एकवीस दिवस जमेल तर एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा सात दिवस किंवा इतकेही दिवस जमत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी का होईना पण एक दिवा आपल्याला औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. तर पीठ मळताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि तसंच मीठ न टाकता आपल्याला थो पीठ मळायचं आहे आणि त्याचा आपल्याला दिवा बनवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल किंवा तूप घेतलं तरीही चालेल. तर तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा सात दिवस किंवा अकरा दिवसही तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे औदुंबर वृक्षाखाली. तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला सांगायच्या आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या सांगायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. तर या सेवा कधीही वाया जात नाहीत, त्यामुळे अवश्य तुम्ही या सेवा अगदी श्रद्धेने आणि मनापासून करा, त्या कधीच वाया जाणार नाही. त्याचं फळ हे आपल्याला केव्हा ना केव्हा नक्कीच मिळते. तर अवश्य तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त या सोप्या आणि एकदम साध्या सेवा आहे तर त्या अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.